नमस्कार मित्रांनो, मी सुधीर आपल्या चॅनलवर आपले स्वागत करतो. आपण ही समोर जी विंडमिल बघताय, काय असतं, ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरते. घड्याळाचा काटा हा सरळ डायरेक्शन फिरतो आणि आपण सरळ डायरेक्शननी जर आपल्या आयुष्याला गती दिली आणि आपण विचार आचार काही गोष्टी जर सरळ ठेवल्या तर आपल्याला काही गोष्टी या आयुष्यात सरळ जातात आणि त्याच गोष्टी जर आपण वाकड्या केल्या तर त्या आपल्याला वाकड्या जातात. आयुष्यात मित्रांनो सरळ वागलं तर सरळ होणार आहे, वाईट वागलं तर वाईट होणार आहे. हे आयुष्यात आपण डेली बघत असतो. धन्यवाद मित्रांनो.